त्या पार्टनरची त्याला काळजी आहे, कारण त्याला वैवाहिक आयुष्यामध्ये त्याला त्याच्या पार्टनरला सुख द्यायचं आहे. हे खूप छान गोष्ट आहे आणि तो लग्नाच्या अगोदर माझ्याकडे आलेला आहे. खरोखर इतक्या छोट्या लिंगाने मी माझ्या पार्टनरला सॅटिस्फॅक्शन देऊ शकतो का नाही देऊ शकत, ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे लग्नाला सामोरं जायची त्यांच्यामध्ये एक अँझायटी असते, भीती असते किंवा दडपण असतं. आणि तेव्हा माझ्या क्लिनिकमध्ये येतात, एक छोटासा प्रश्न विचारतात, डॉक्टर साहेब. नमस्कार मित्रांनो, बरीच माझ्याकडे यंग पेशंट येतात किंवा प्री मराठल पेशंट येतात की म्हणजे यांचं लग्न झालेलं नसतं आणि त्यांना आता लग्नाच्या उंबरठ्यावर आल्यानंतर ते माझ्या क्लिनिकला येतात आणि मला एक प्रश्न नक्की विचारतात की डॉक्टर साहेब, माझं इंद्रिय खूप लहान आहे आणि त्याच्यामुळे मी आता लग्न करावं का नाही करावं. आणि याच अशाच एका विषयावर आज मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे, सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे आणि प्रामाणिकपणे तुम्हाला चांगल्यात चांगल्या घरगुती उपचाराविषयी किंवा काही एक्झरसाइजविषयी तुम्हाला चांगलीच चांगली माहिती द्यायचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. खरोखर हा माझा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, चला तर आजचा विषय घेऊया की आजचा जो आपला विषय आहे की बरीच अशी यंग मुलं माझ्याकडे येतात आणि त्यांना खरोखर लहान लिंगामुळं किंवा छोटे इंद्रिय असल्यामुळं त्यांना आपल्या म्हणजे लग्नाला सामोरं जायची त्यांच्यामध्ये एक अँझायटी असते, भीती असते किंवा दडपण असतं. आणि तेव्हा माझ्या क्लिनिकमध्ये येतात, एक छोटासा प्रश्न विचारतात, डॉक्टर साहेब, खरोखर इतक्या छोट्या लिंगाने मी माझ्या पार्टनरला सॅटिस्फॅक्शन देऊ शकतो का नाही देऊ शकत. ही चांगली गोष्ट आहे की लग्नाच्या अगोदरच तो आपल्या पार्टनरबद्दल खूप कॉन्शियस आहे, त्या पार्टनरची त्याला काळजी आहे, कारण त्याला वैवाहिक आयुष्यामध्ये त्याला त्याच्या पार्टनरला सुख द्यायचं आहे. हे खूप छान गोष्ट आहे आणि तो लग्नाच्या अगोदर माझ्याकडे आलेला आहे, हे पण म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे की त्याच्यावर मी काही काही त्याला उपचार सजेस्ट करू शकतो. तर मित्रांनो, काही काळजी करू नका. काही काही माझ्याकडे असे पण पेशंट येतात की लहान लिंग असल्यामुळे ते लग्नच करत नाहीत किंवा सुसाईड करण्याचा पण प्रयत्न करतात. तर असं न करता तुम्ही जर प्रॉपर क्वालिफाईड सेक्सॉलॉजिस्टकडून जर चांगलं मार्गदर्शन करून घेतलं, चांगले उपचार करून घेतले तर हा प्रॉब्लेम जो आहे तुमचा नक्कीच आम्ही चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करू शकतो. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा असं असतं की तुमच्या ओबेसिटीमुळं पण तुमचं इंद्रिय लहान असतं किंवा केव्हा केव्हा टेस्टोस्टेरॉन हार्मोन्सची कमतरता असल्यामुळं तुमचं लिंग लहान असू शकतं किंवा काही तुमच्या शरीरामध्ये ग्रोथ हार्मोन्स असतात, ते ग्रोथ हार्मोन्सची कमतरता असल्यामुळं जितकी पेनाईल ग्रोथ व्हायला पाहिजे तेवढी होत नाही किंवा केव्हा केव्हा आपल्या बॉडीमध्ये B12 deficiency असेल किंवा अजून काही व्हिटॅमिन डेफिशियन्सी असेल तरी तुमची पेनाईल ग्रोथ जी आहे ती यंग एजमध्ये थांबू शकते. आणि यासाठी माझ्या क्लिनिकमध्ये भरपूर उपचार पद्धती आहे, काहीच काळजी करायची गरज नाही. तुम्हाला पण लग्नाच्या अगोदर असं वाटत असेल की आपलं इंद्रिय खूप लहान आहे आणि आपण लग्न करावं का नाही करावं, त्याशिवाय केव्हाही तुम्ही माझ्या जर क्लिनिकला आलात, मी पहिले तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंगद्वारा तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करेल.
त्यानंतर पूर्ण तुमची हिस्ट्री घेऊन त्याचं कारण किंवा त्याचं निदान करून तुम्हाला चांगल्यात चांगलं प्रॉपर ट्रीटमेंट देऊन काही अंशी आपण तुमच्या इंद्रियामध्ये चांगल्या प्रकारची ग्रोथ करून देऊ शकतो. त्यासाठी आमच्या क्लिनिकमध्ये काही चांगले व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइसेस आहेत, याला आम्ही म्हणतो पेनाईल एक्झरसाइजेस. जसं आपण बायसेप आणि ट्रायसेप आपण जसं व्यायाम करून आपण चांगले वाढू शकतो, त्याचप्रमाणे आपल्या पेनिसच्या मसलचे चांगले व्यायाम करून हे तुम्हाला व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस चांगल्या प्रकारे मदत करू शकतात. त्याच्यानंतर आमच्याकडे काही अल्पाजेन ऑइल्स आहेत. या ऑइल आयुर्वेदिक असल्यामुळे याचे कोणतेही दुष्परिणाम नाही किंवा व्हॅक्यूम थेरपीचे पण कोणते दुष्परिणाम नाही. हे 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी आम्ही तुम्हाला चांगली मसाज करण्यासाठी देतो. याचे पण रिझल्ट खूप चांगले मला मिळालेले आहे. आजपर्यंत कमीत कमी 1 लाखाच्या वर स्मॉल पेनिसचे पेशंट मी चांगले करून दिलेले आहेत. चांगले त्यांना त्यांचं लैंगिक आयुष्य चांगलं मजबूत केलेलं आहे किंवा त्यांना मदत केलेली आहे. काही आमच्याकडे आयुर्वेदिक औषधी असतात, ज्याच्यामध्ये काही ग्रोथ फॅक्टर असतात, काही हार्मोन्स स्टिम्युलेशन असतात. या हार्मोनल स्टिम्युलेशनमुळं किंवा ग्रोथ फॅक्टरमुळं किंवा काही मानसिक याच्यामध्ये अंश असल्यामुळं, अश्वगंधा असल्यामुळं आणि शिलाजीत असल्यामुळं तुमचं रक्त प्रसरण चांगलं वाढण्यासाठी नक्कीच या आयुर्वेदिक मेडिसिन पण आम्ही तुम्हाला देतो. या सर्व गोष्टींचे जर तुम्हाला औषधांचं जर तुम्ही जर प्रॉपर ट्रीटमेंट किंवा प्रॉपर थेरपी जर करून घेतली किंवा शॉकवेव्ह थेरपी आहे किंवा पिशॉट थेरपी आहे, या भरपूर थेरपी आहे ज्या आपण तुम्ही लहान लिंगासाठी माझ्याकडं लग्नाच्या अगोदर आलात तर आम्ही नक्कीच तुम्हाला मदत करू शकतो. आणि जे काही तुम्हाला सायंटिफिकरित्या आजच्या 21st सेंचुरीमध्ये जे काही थेरपी वगैरे देऊन किंवा जे व्हॅक्यूम थेरपी किंवा मेडिसिन किंवा ऑइल किंवा पी शॉट किंवा शॉकवेव्ह थेरपी देऊन जितकं जास्तीत जास्त बेनिफिट द्यायचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू शकतो आणि नक्कीच करत राहील. तरी मित्रांनो, जर तुमचं पण इंद्रिय लहान असेल तर नक्कीच लग्नाच्या अगोदर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. पण तुमच्या मनामध्ये असा बिलकुल विचार नका की लहान लिंगामध्ये मी लग्नच करणार नाही किंवा मी आत्महत्या करेल, असा जर विचार करत असाल तर तुम्ही आत्ता स्टॉप करा आणि माझ्या क्लिनिकला व्हिजिट द्या. नक्कीच आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. Thank you.